मोठा कार्यक्रम कामोठ्यात होतोय, काय सांगाल?
हा आमचे nilesh lanke साहेब हे पहिल्यांदाच खासदार झाल्यामुळे त्या पहिल्यांदाच कामोठ्यामध्ये त्यांचं आगमन होतं आहे. त्याच्यामुळे एवढा मोठा कार्यक्रम आम्ही त्यांच्या स्वागतासाठी आणि दहीहंडीच्या निमित्ताने आणि पुढच्या वाटचालीसाठी आम्ही कामोठ्यामध्ये सर्व Parner रहिवासी संघ म्हणजे सर्व पारनेरची लोकं असल्यामुळे आम्ही इथं त्यांचा कार्यक्रम आणि त्यांचा स्वागताचा कार्यक्रम आणि पेढे तुला आमच्या ढवण परिवारातर्फे आणि nilesh lanke प्रतिष्ठानच्या तर्फे म्हणजे पेढे तुलाचा त्यांच्या वजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
राणीताई निवडणूक लढावी अशी कार्यकर्त्यांची इच्छा आहे. तुमची मुंबईत राहणारे किंवा नवी मुंबईत राहणारे जे पारनेरकर आहेत त्यांची इच्छा आहे का, काय सांगाल?
हो न, राणीताई या आमच्या भावी आमदार म्हणजे आमदार झाल्यातच समजा असं की त्यांची इच्छा आहे आणि कार्यकर्त्यांची सर्वांची इच्छा आहे की त्यांनी आमदारकी लढवावी म्हणून. त्यांची
इथे पण द्या, परत तिकडे पण करायचं आपल्याला.
हो
कामोठेमध्ये इतका मोठा कार्यक्रम होतोय Nilesh लंकेंसाठी, त्यांच्या खासदार झाल्यानंतर पहिल्यांदाच, काय सांगाल या कार्यक्रमाबद्दल?
मी nilesh lanke प्रतिष्ठानचा अध्यक्ष, माझी अध्यक्षपदी फेरनिवड झालेली आहे.
सलीम फटाफट तुला का
असं सांगता येत नाही की nilesh lanke हे खासदार झाले म्हणूनच हा कार्यक्रम होतोय. आम्ही असे सामाजिक कार्यक्रम कमीत कमी 2018पासून असे सामाजिक कार्यक्रम या ठिकाणी करत असतो.
या ना तुतारीवाल्यांना घेऊन या ना इथं, नेते आले निघाले तिथून पोलीस स्टेशनच्या चौकात सगळे जमले तिथं आपले.
या पारनेरमध्ये, या आपल्या कामोठ्यामध्ये Parner नगरकडील बरीचशी मंडळी या ठिकाणी आहेत आणि nilesh lanke प्रतिष्ठान हे सामाजिक काम करत असतं.
या लवकर या.
त्या माध्यमातून आम्ही कोणतीही निवडणूक किंवा काही डोळ्यासमोर ठेवून हे कोणतंही उद्दिष्ट आमच्यासमोर नसतं. आमचं फक्त सामाजिक काम करणं आणि nilesh lanke साहेबांना साथ देणं हेच आमचं काम असतं.
आता विधानसभा निवडणुकीत Rani Lanke यांचं नाव समोर येतंय, त्याबाबत काय सांगाल?
नाही, नक्कीच लढाऊ आहेत, पूर्ण घर लढाऊ आहे. nilesh lanke साहेबांचं नेतृत्व पाहिलेलं आहे, त्यांचं काम सर्वांनी पाहिलेलं आहे. त्यांनी करोना काळात काय काम केलेलं आहे किंवा आजही जे काही करत असतील, 24 तासामध्ये माझ्या अंदाजाप्रमाणे ते 2 ताससुद्धा झोपत नसतील, बाकी सर्व 22 तास सदैव जनतेसाठी सेवा करत असतात. त्यांचं ब्रीदवाक्यच आहे 24 तास 365 दिवस, त्या माध्यमातून ते काम करतात. मग हे असं जर काम करत असतील, जनतेची सेवा करत असतील तर नक्कीच राणीताईंना विधानसभेसाठी संधी मिळावी अशी आमची सर्वांची माफक अपेक्षा आहे.
पेढेतुला होती आज, कार्यकर्त्या पारनेरकरांनी पेढेतुलाचा कार्यक्रम ठेवलाय, काय सांगाल?
नक्कीच पेढ्यातुला होते खासदार nilesh lanke साहेब हे खासदार व्हावेत ही एक संकल्पना ढवण साहेबांनी परमेश्वरासमोर मांडली होती आणि nilesh lanke साहेब खासदार झाल्यानंतर त्यांची पेढे तुला करून ते पेढे सर्वसामान्यांसाठी एक प्रसाद म्हणून वाटले जातील ह्या त्याच्या पाठीमागचा उद्दिष्ट होता.
यांचे एक घ्या.
खरं तर आमचा Parner तालुका हा खरं तर दुष्काळी तालुका आहे, अनेक प्रश्नांनी ग्रासलेला तालुका आहे आणि आदरणीय nilesh lanke साहेबांनी Parner तालुक्यामध्ये आमदार म्हणून एक चांगलं काम केलेलं आहे. कोविडमध्ये फक्त Parner तालुक्यासाठीच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी त्यांनी गौरवास्पद काम केलेलं आहे. त्यांना डॉक्टरेटची पदवीसुद्धा मिळालेली आहे आणि खरंच एक आमच्या तालुक्याला एक खासदार म्हणून नेतृत्व मिळालेलं आहे. अतिशय आमचा तालुका हा खुश झालेला आहे आणि त्यांचा पेढे तुलेचा कार्यक्रम म्हणा किंवा विविध कार्यक्रम कामोठेमध्ये अनेक पारनेरकर रहिवासी राहतात आणि ते कार्यक्रम त्यांचे होतच असतात आणि आता खूप आनंद झालेला आहे सर्वांना. म्हणून या ठिकाणी गोविंदा सगळ्या पारनेरकर गोविंदांना, कामोठेकर गोविंदांना आनंद झालेला आहे आणि त्या आनंदाच्या उत्साह साजरा करण्यासाठी आज nilesh lanke साहेब या ठिकाणी येत आहे. 15 लाखाची दहीहंडी आहे, पेढे तुलेचा कार्यक्रम धवन परिवाराने सर्व या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि खूप धूमधडाक्यामध्ये साजरा होणार आहे.
या कार्यक्रमात महिला
महिला मोठ्या प्रमाणात दिसत आहेत या कार्यक्रमामध्ये.
खरं तर nilesh lanke साहेब हा यांच्या आम्ही सर्व भगिनीच आहोत आणि आमचा भाऊ खासदार झाला आहे असं आम्हाला या ठिकाणी वाटतं, म्हणून सगळ्या भगिनींना आनंद झालेला आहे आणि महिला खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी उपस्थित आहे.
Rani Lanke यांचं नाव समोर येतंय विधानसभा निवडणुकीसाठी, तुमचं काय मत आहे, कसा त्यांना सपोर्ट राहणार?
खरं तर राणीताई लंके यांचं नाव समोर येणं साहजिक आहे, कारण आमदार साहेबांनी खूप चांगलं काम केलेलं आहे Parner तालुक्यासाठी. परंतु लंके साहेब ही अशी व्यक्ती आहे, महाविकास आघाडीच्या माध्यमातून जो कोणी उमेदवार दिला जाईल तो ते नक्कीच निवडून आणतील.
3 वर्षापासून nilesh lanke प्रतिष्ठानच्या माध्यमातून या ठिकाणी दहीहंडी उत्सवाचा कार्यक्रम आम्ही सालाबादप्रमाणे घेतच आलेलो आहोत आणि यावर्षी.